जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आता आपण कुठे चाललोय, मी कुठं चाललोय, तर मी फोटो काढले माझे. तर आपण चाललोय आता समुद्रावर, म्हणजे खाडीवर, आपल्या जेटीवरती. आणि आज स्पेशल काय, तर आज गरवणार नाही आपण, तर आज आख्या आणि तियाना घेऊन चाललोय. तियाना कधी तिकडे मारला नाही, बारीकवाला तियाना आपल्याकडे. तर तो आज बघू कुठेतरी ट्राय करून करून घेऊन तर आलतो आणि उपयोग तर त्याचा झाला नाही, तर कुठेतरी एकदा ट्राय केला पाहिजे. तर आक्याची तर सवय, आक्याने आपण बारीक कुर्ल्या बिरल्या आणि काळुंद्रा पकडतो. आणि आज तियाण्याचा उपयोग करून बघू, जर भेटत असेल तर काही चांगलीच गोष्ट आहे. गरवायला ह्याच्यासाठी नाही चाललो की आपल्याकडे आज बर्फ नाही आणि आईसाला सुद्धा लावायला काही नाही आहे. तर आता पहिलं जाऊ जेटीवरती आणि मग माहोल बघू काय आहे पाण्याचा, भरती चालू आहे का सुकती चालू आहे का मध्ये, मग विषय करू आपला नक्की कसा काय. तर निघलो असा आपण बाहेर आणि जाऊ आता पटपट. चला, डॉगेश भाऊ गेलेले आहेत आणि समोर आपल्या डॉगेश भाऊंची अख्खी पलटण उभी आहे. काय डॉगेश भाऊ कसे मग? इथे डॉगेश गँग बघू. हा इथे समुद्र, ह्या साईडला समुद्र आहे आणि अशी आपली इथं खाडी ह्या साईडला, इथून आत.
इकडे जायचं ना.
हा इथं आत जाऊ. हे बघा इथं आपली खाडी. तर बघू इथं काय भेटतंय का आज. तर चला पट पहिलं जाऊ आणि मग बघू. आणि आता आपण आलो जेटीवर आणि पाण्याचा ताण मध्ये आहे, म्हणजे समान आहे ना भरती ना ओढणी, म्हणजे त्याच्या दोन्ही याच्यामध्ये तो सेम असतो तो. तर बघू आपण पहिले काय भेटतंय का, मग भेटू तुमच्यासोबत. आणि आपण हा इथं हा तियाना मारलाय,
बसलाय बरोबर.
बघू. हा एकदम बरोबर, हा बसला.
हां,
आता बघू काय भेटतं का.
व्हिडिओ काढ आता, हे टाकलेलं आहे बोल.
तेच हे टाकलं आहे आता, आणि बघू आता काय भेटतं का. बघा इथं आपला तियाना आहे, दिसतोय का? नाही, थांबा. इथे असा मारला. आता बघू इथं काय मासे असतील ते भेटतील. आणि हा आपला आक्या, हा घेऊन जाऊ आता, बघू काय भेटतं का याला.
पाणी ना बहुतेक भरतंय अजून पण, तरी बघू.
भरतंय पाणी.
आणि तियाना मारला ना पाकासारखा नसतो की मारला नाही लगेच काढला, तर थोडा वेळ आपल्याला वाट बघायला लागते.
हा,
मारून टाकू आणि थोडा इकडे तिकडे फिरू,
असं टाकला पाहिजे असं.
जर नशिबात काय असेल तर भेटेलच, नाहीतर आपला आक्या आहे जिंदाबाद. आक्यामध्ये बघू काय भेटतंय का. पण आक्या ना पाणी सुकलेलं असतं नॉर्मल तेव्हा कामात येतो, असं नाही कामात येत.
इथून जरी उडवले असते ना तिथे त्या कोपऱ्यावर,
हो असं मध्ये आडवं तिडवं नाही मारू शकत, भेटणार पण नाही.
असं असं सरळ टाकायचं होतं असं.
हा पण तिथे हे हे येतात होड्या बिड्या येतात कुर्ल्यांच्या, ते आम्हाला ना इथून असं सरळ मारायचं होतं, म्हणजे पप्पा बोलतात, पण कुर्ल्यावाले येतात ना होड्या घेऊन, तर ते कोचून काढतात सरळ. तर बघू आता काय भेटतंय का. इथं आपली बोनी झाली,
তোমার এইটা তোমার স্বামীর কাছে হুঁশ আসে না। তোমার স্বামী মনে করে আমি মদ খাই না, আমি মদ খাই না।
कुर्ली भेटली, आता बघू हिला बांधू आपण.
তা তুমি তোমার স্বামীটাকে ভালো যে বলে করে দিও যে মদ খাওয়ার পরে বেশি যেন মোশন যেন না করে, বিশেষ করে আমার কাছে ছেলের সামনে গিয়ে কেন ওখানে যদি বেশি যদি মোশন যদি করে, আরও সবচেয়ে বড় কথা যদি আমার দিকে যদি আঙুল তুলে যদি কথা যদি বলে, তা সেদিন তোমার স্বামীর কাছে বাড়ি আসবে না, কিন্তু ওখানেই থেকে যাবে একদম।
ऍक्टिव्ह किती आहे ती,
এটা সাইলেন্ট কাজে
बंगाली बाबा.
আমতলার বুকি ছোটোবেলাতে বড় হয়েছি, খেটে গেছি, কিন্তু কারোর একটা কথা হচ্ছে বাজে কথা শুনিনি।
इथं आपल्याला एक अजून एक कॅच झाली. ही खडकी नाही, ही ह्याची आहे, समुद्राची आहे ना, खडकी समुद्राची मिक्स आहे ती, काळ्या पाटीची नाही, हिरवीवाली आहे.
खडकी आहे.
हां ह्याचा उजेड चांगला आहे उलटा. आता तिला बांधून घेऊ मग बघू. चला बांधून घेऊ पहिले. बंद करा ते खिशात. तिसरा कॅच. मोडा डेका मोडा दादा.
जाळा तुटणार आहे डेका मोडताना.
अजून एक भेटलाय. चार भेटले, चार चार भेटले म्हटलं. आतापर्यंत ना दोन कुर्ले आपल्याला तियानाला भेटल्यात, दोन आक्याने पकडल्यात आणि दोन सुटल्यात.
हा,
मासा अजून काय लागला नाही. काय म्हणता?
काय केलं?
काय नाही, मासा अजून काय लागला नाही. मासा मासा मासा. कुर्ल्यांचीच वाट बघतो आपण सध्या. कुर्ल्याच भेटल्या आणि तियाना थोडासा लांबून घेतलाय. तियाना बघा असा जरा लांबून घेतलाय. हे इकडून असा होता तर आता असा कुठे गेला? हां, हे बघा, हां इथून असा इथं काय अडकलं वाटतं आणि माझ्या बॅटरीचा जीव गेलाय. हा असा घेतलाय. तर बघू आता काय भेटतंय का. आणि इथं पण काय नाही खाली. आणि या बाटल्या कोणीतरी ना बाटल्यांची गोणी आणून ठेवलेली, तर पूर्ण फुटल्या आणि सगळं इकडं बाटल्या बाटल्या झाल्यात. आणि ना आता खूप उशीर झाला, अजून काय आहे नाही. तर आपण आता तियाना काढतोय. तर बघू, इथून मी ओढत येतो, तिथं पकडा. तर काय भेटत नाही, काढूया बघूया रिटर्न मारायचं असेल तर. आणि 12 वाजून गेलेत, तर घरी जाऊन बघू काय काय भेटले आता डायरेक्ट. आणि ना आता आलो घरी आणि आपले 3-4 खेकडे जाळा मोडून गेले. आणि ह्याच्या लास्टचा जो एक खेकडा, त्याची पण आपण जी व्हिडिओ काढलेली ना, पहिला तोंड पुसून गेलो, त्याचे डेके मोडले, डेके ठेवले आणि बोललो नंतर काढू करून, आणि तो पण गेला निघून. आणि आपल्याकडे फक्त इन मीन 3 खेकडेच भेटलेत. तर दाखवतो तुम्हाला, थांबा मी. इन मीन 3 खेकडे आहे बघा. आपली आईस बॉक्स आहे. आईस बॉक्स किती मोठा असतो ते माहिती आहे तुम्हाला. हा वाला नॉर्मल बारकावाला आहे. आणि ह्याच्यात हे बघा, ह्याची मस्त साईज आहे. हा वाला एक डेका मोडला त्याचा. हा इथे एक आणि इथे ही बांधलेली आहे. हा कसा येतो परत ट्राय करू कधीतरी आपण तियाना बियाना मारायची. ही सगळी मजा मेन म्हणजे ना तियाना बियाणाची आचऱ्यात आहे, इकडे काही नाही. इथे बरसन नेट मोठ्या मोठ्या होड्यांचं सगळं जातं, तर गरवायला पण जास्त मासा नाही आहे इथे. तर भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास share like subscribe like share subscribe नक्की करा. तर भेटू पुन्हा असा. जय हिंद, जय भारत.